बघतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आता यावर प्रतिक्रिया दिलेली आहे की कडक कारवाई होईल, सर्व आरोपींना कडक शिक्षा होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहे. मात्र खडसेंच्या नातीची छेड काढणारे एका विशिष्ट पक्षाचे आहेत, काही पक्षाचे पदाधिकारी आहेत असं त्यांनी म्हटल्यानं या सगळ्या प्रकरणाला राजकीय रंग आलेला आहे. आता नेमके हे कोणत्या पक्षाचे पदाधिकारी आहेत हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मुख्यमंत्र्यांचा रोख नेमका कोणाकडे आहे हे पाहावं लागेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही माहिती दिलेली आहे. खडसेंच्या नातीची छेड काढणारे एका विशिष्ट पक्षाचे आहेत अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे. आपण मुक्ताईनगर पोलीस स्टेशन बाहेरचे ही दृश्य बघतोय. शिंदे गटाचे आमदार chandrakant patil आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले. चंद्रकांतजी, स्वागत आहे तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये. फडणवीसांनी केलेल्या या आरोपांकडे कसं बघताय, कारण त्यांनी म्हटले की एका विशिष्ट पक्षाचे आहेत हे छेड काढणारे.
नाही नाही मी बघतो म्हणजे मी पण आता आपल्याच माध्यमातून ते बघितलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे स्टेटमेंट केलं ते, पण त्यांना ब्रीफ करताना मला असं वाटतं की काहीतरी चुकीची ब्रीफ कोणी काहीतरी केलेली दिसते आहे. शेवटी जी घटना झाली ते निंदनीय, त्याच्या संदर्भात काही शंका नाही. पण आता गुन्हा दाखल झाला आहे, पोलीस तपास करतील, तपासाच्या नंतर ते निष्पन्न झाल्यावर काहीतरी त्याच्यामध्ये क्लिअर होईल कोण काय होतं. मला असं वाटतं मी पण उद्या भेट घेऊन मुख्यमंत्री महोदयांना सगळे सगळे हकीकत समजून सांगणार आहे की काय काय झालं काय काय नाही, आणि ते त्याच्यामध्ये क्लिअर होईलच त्यांना, कारण मी प्रॉपर राहतो, मला सगळं माहिती आहे.
चंद्रकांतजी, धन्यवाद आपण एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधला त्याबद्दल. eknath khadse आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले. एकनाथजी, स्वागत आहे तुमचं एनडीटीव्ही मराठीमध्ये. घटना झाली ती अतिशय दुर्दैवीच आहे. या घटनेकडे तुम्ही नेमकं कसं बघता आणि विशेषतः फडणवीसांच्या या आरोपाकडे कसं बघता?
नाही, या संदर्भामध्ये एक तरी घटना दुर्दैवी आहे. आता चंद्रकांत पाटीलच बोलले त्यामुळे सांगायला हरकत नाही की हे सारेचे सारे शिवसैनिक आहे आणि या मतदारसंघामध्ये पूर्वी घटना घडलेल्या आहे, त्यामध्ये बहुतांशी जे लोक होते त्या विशिष्ट पक्षाचेच आहे. हे वारंवार मी निदर्शनास आणून दिलंय, सभागृहामध्ये सुद्धा निदर्शनास आणलेलं आहे. मुलींच्या संदर्भामध्ये छेडखानी करणं, त्यांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग हे कितपत योग्य आहे असं मी चंद्रकांत पाटलांना विचारणार आहे. माननीय मुख्यमंत्री कार्यालयामधून फोन येत होते हे निश्चित आहे. मला हे दोन तीन अधिकाऱ्यांनी, बदललेल्या प्रत्येक अधिकाऱ्यांनी सांगितलं की बाबा वरून दबाव आहे, आम्ही काही करू शकत नाही.
आणि त्यामुळे अशा स्वरूपाच्या घटना ह्या वाढवण्या इतकं त्यांचं हे वाढलं, मनोबल वाढलं की त्यांनी रक्षाताईंच्याच मुलीची छेडखानी करण्यापर्यंत मनोबल वाढलं. त्यांना माहिती होतं की रक्षाताईची मुली आहे, त्यांना माहिती होत्या की आमच्या गावच्या मुली आहेत, तरीही हवालदारला मारणं, त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करणं याचं समर्थन मला वाटतं chandrakant patil करत असतील तर हे दुर्दैव आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना या साऱ्या गोष्टी अवगत आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये जो काही खुलासा केलेला आहे आता या संदर्भामध्ये, त्यामध्ये जर दोषी असतील तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी सूचित केलेलं आहे. याच्यामध्ये जे पकडलेले आहेत त्यांच्यामध्ये वॉरंट निघालेलं होतं, तो फरार आरोपी होता, फरार आरोपी असताना तो उघडपणे या ठिकाणी मुलींची छेडखानी करत होता. अशा आरोपांच्या भीतीपोटी कुणी त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यास धजावत नव्हतं, कारण हे गुंड लोक आहेत. आणि तरीही मग मी रक्षाताईंनी सांगितलं की हे गुंड जरी असले तरी घाबर न घाबरता या ठिकाणी हा गुन्हा नोंद करण्यासाठी आपण स्वतः पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे. अनेक मुलींच्या अशा तक्रारी आहेत, परंतु त्या भीतीपोटी त्या ठिकाणी करू शकत नाही, कारण हे गुंड त्यांना नंतर त्रास देत राहतात.
हम्म एकनाथजी, chandrakant patil सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले आहेत. चंद्रकांतजी, खडसेंचं असं म्हणणं आहे की शिवसेनेचेच हे लोक आहेत, तुमची यावर काय प्रतिक्रिया?
तेच तर मी आपल्याला सांगतोय की ते खडसे साहेबांचा माझा काही कालचा आजचं हे नाहीये. कुठेही काही पण दिसलं तर खडसे साहेबांना shivsena आणि chandrakant patil दिसतो, त्यामध्ये काही शंका नाही. पण या संदर्भात आता गुन्हा दाखल झाला आहे. मी तर मागणी मुख्यमंत्री महोदयांना करेल की तुम्ही आता जे स्टेटमेंट केलं त्याच्या आधारे एखादी एस आय टी लावा. जागेवर मी यात्रेच्या पूर्वी आढावा बैठक घेऊन ॲडिशनल एस पीला सांगितलं मोठ्या प्रमाणात पोलीस फोर्स द्या, जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने यात्रा हँडल करता येईल. दोन वेळा तशा कधी केलं होतं, तिथे तसे पोलीस पण होते, जागेवर पोलीस पण होते. हा तर बंगला गार्ड आहे रक्षाताईंचा, हा त्यांच्यासोबत आला होता, त्यांच्या सुरक्षेसाठी आला होता.
हम्म
त्याला काही शंका आली, त्यांनी ते हटकलं. त्यानंतर जे झालं ते सगळ्या महाराष्ट्रासमोर आता तो आलेला आहे विषय. पण ॲक्च्युअल प्रकार काय झाला हा तर समजला पाहिजे.
पण चंद्रकांतजी, पण चंद्रकांतजी एक सोपा प्रश्न की हे हे जे पाचही जण आहेत ते तुमचे कार्यकर्ते आहेत का?
जोही ज्यांनी ऐका ना ऐका ना एक मिनिट ऐका ना, काय संबंध आला माझा, काय कार्यकर्त्याचा संबंध आला? तेच तर मी आपल्याला सांगतो की त्यांना जे ब्रीफ कोणी दिली, एखादे छोटे छोटे मुलं आहेत ते कार्यकर्ते असू शकता का, माझे पदाधिकारी असू शकता का?
हां हां
कारण सीएम साहेब पदाधिकारी बोलले, सीएम साहेब बोलले एका विशिष्ट पदा पक्षाचे पदाधिकारी आहे.
हम्म बरोबर.
आणि खडसे साहेब क्लिअर सकाळपासून लोक स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी दोन आहे आम्ही, स्वतः खडसे साहेब आहे, मी आहे आणि रक्षाताई आहे. रक्षाताईच्या संदर्भात ते बोलणार नाही, स्वतः संदर्भात बोलणार नाही, माझ्या संदर्भात बोलत असतील. सकाळपासून त्यांचं तेच चाललेलं आहे. याच्यापूर्वी पण असाच एक हल्ला झाला होता, त्या हल्ल्यात पण काही माझ्या लोकांचे नाव घेतले होते, आज पण काही निष्पन्न नाही.
आता विनाकारण फक्त चंद्रकांत पाटलाला टार्गेट करण्यासाठी जर ते पदाधिकारी विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी हे चालत असेल तर पोलीस तपास सुरू आहे, एस आय टी दाखल करायची, दाखल दाखल करायची तिथे त्या टायमाला काही पोलीस अधिकारी पोलीस कर्मचारी तिथे डेप्यूट केलेले होते.
हम्म
पाळण्याच्या आजूबाजूला गर्दी होती, त्याच्यामुळे काही कर्मचारी डेप्यूट केले होते. कर्मचाऱ्यांचे जबाब घेतले जातील, स्थानिक लोकांचे जबाब घेतले जातील. काय आहे ते क्लिअर कट घटना येईल. शेवटी महिलांचा विषय, मुलींचा विषय, सुरक्षिततेचा विषय आहे.
अगदी अगदी
अतिशय बारीक आणि सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे.
अगदी सखोल चौकशी झालीच पाहिजे चंद्रकांतजी. एकनाथ खडसेंकडे मी पुन्हा येतो. एकनाथजी, chandrakant patil आरोप फेटाळून लावतायत.
नाही, त्यांचं म्हणणं बरोबर आहे की हे लहान मुलं आहे, लहान मुलं नाही, हे मोठे गुंड आहे, यांच्यावर गुन्हे दाखल आहे, त्यांच्यावर वा एकावर वारंट निघालं होतं, तो फरार आरोपी होता. फरार आरोपी असताना त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांना मारहाण केली, शिवीगाळ केली. पोलिसांनी त्यांच्या विरुद्ध तीनशे त्रेपन्न दाखल केलेला आहे. त्यामुळे ते सांगताय त्यात किती त्यांनाच माहिती. मला राजकारणात फार पडायचं नाही, पण मुलींच्या संदर्भामध्ये हे निश्चित मला माहिती आहे की हे शिवसेनेशी संबंधित आहे. मी प्रूव्ह करू शकतो की शिवसेनेशी संबंधित आहे. पक्ष कोणता आहे याच्यात नाही, भाजपचा असो का राष्ट्रवादीचा असो, गुन्हेगार तो गुन्हेगार आहे, त्याला शिक्षा झाली पाहिजे अशी माझी भूमिका आहे. हा प्रश्न राजकारणाचा नाही, हा सामाजिक प्रश्न आहे. ज्या व्यक्तींना रक्षाताई मंत्री असताना त्याच्या मुलीची छेडखानी करण्यापर्यंत मजल जाते, अशा व्यक्तींना जर कोणी संरक्षण देत असेल तर मला वाटतं ते योग्य नाही आहे, दुर्दैवी आहे. चौकशी होईल, चौकशीमध्ये निष्पन्न होईल. पण हे लहान लहान मुलं नव्हते, मुली लहान होत्या, मुली लहान अठरा वर्षाच्या होत्या, त्यांच्यावर पोक्सो लागला.
हम्म
त्या लहान मुलींना छेडखानी या मोठ्या मुलांनी केले, ज्यांच्यावर फरार आहेत, वॉरंट निघालेला आहेत, ज्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहे पोलीस स्टेशनला.
हम्म
आणि आमदार साहेब म्हणतात की छोटे मुलं होते, मग चांगली गोष्ट आहे, छोटे मुलं होते, चौकशी होईल, कारवाई होईल. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या संदर्भामध्ये जो कोणी दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
अगदी चंद्रकांतजी, पण एकीकडे आपण बघतोय की eknath khadse म्हणतात की तिथले स्थानिक नेते हे संरक्षण देत आहेत गुन्हेगारांना आणि अर्थात तुम्ही म्हटलं तसं स्थानिक नेते तिथे तीनच आहेत. विशेषतः गेल्या दोन अडीच वर्षातल्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळात ते बोलत होते. तुमची यावर काय प्रतिक्रिया?
त्यांची त्यांचा आतापर्यंतचा खडसे साहेबांचा इतिहास राहिला आहे फक्त आरोप करायचे आणि त्या दृष्टीने ते करतात, ते पुढे जातात, त्याच्यात त्यांचं माहीर आहे, ते आरोप करतच राहिले पाहिजे, कोण काही म्हणत नाही. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की मुक्ताईनगरमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात यात्रा भरली, चार लाख भाविक महाशिवरात्रीच्या दिवशी होते. एक छोटासा तिथला चोरी चकारी काही झालं नाही. आता हे छेडखानीची घटना जी आहे मी आपल्याला बोलल्याप्रमाणे अतिशय गंभीर आहे, याच्या संदर्भात चर्चा केली पाहिजे, याच्या संदर्भात चौकशी झाली पाहिजे आणि समोर पुढे आलं पाहिजे. पण त्यांचं म्हणणं shivsena पदाधिकारी होते, कोण पदाधिकारी होते त्यांना नाव सांगायला लावा ना, त्यांना माहीत असेल ते स्थानिक आहे, तीस तीस वर्ष ते प्रतिनिधी म्हणून काम केलं, हे कोण पदाधिकारी, आमचा संघटनेचा एखादा पदाधिकारी नाव सांगितलं पाहिजे. जडी तडी फक्त chandrakant patil बघायचा आणि त्याला कुठेही आरोप करायचा. आणि याच्यापूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदय eknath shinde साहेबांनी कधी फोन केले त्यांनी त्यांनी फक्त सभागृहात हे सांगितलं की खोटा गुन्हा जो दाखल झाला होता त्यासाठी एस आय टी स्थापन झाली होती आणि एस आय टी स्थापन झाल्यानंतर कोणावर खोटं कारवाई होणार नाही एवढं त्यांनी सभागृहात बोलले होते. त्याच्यानंतर कधी ते कोणत्या मुख्यमंत्र्यांनी C M P I C किंवा एखादा डी वाय एस पी कधी बोलले ते? काही पुरावा असेल तर त्यांनी द्यावा. अशा तुम्ही पण सांगू शकतो की यांनी पण अशा पद्धतीत अनेक लोकांना तशावर छेडून अनेकांना जेलमध्ये टाकलंय, अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय. आजपर्यंत राजकारणामध्ये यांनी गुन्हेच दाखल करण्याशिवाय दुसरं काही काम केलं नाही खडसे साहेबांनी, आणि ते कालपर्यंत ते करतच आलेले आहे. हा त्यांचा याच्यामध्ये हातखंडा आहे. विधानसभेमध्ये अनेकांचे प्रश्न उपस्थित करायचे, अनेकांना अडचणी आणायच्या, जे नंतर सगळ्याच गोष्टी कोर्टाच्या माध्यमातून दूध का दूध आणि पाणी का पाणी झाले, सगळे लोक निर्दोष झालेले.
चंद्रकांतजी चंद्रकांतजी या आरोपांवर आपण येणारच आहोत, पण आज आपण म्हणतो ते फक्त एकनाथ खडसेंनी नाही आरोप केले आहेत, आज स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा माध्यमांसमोर म्हटले की विशिष्ट पक्षाशी संबंध आहे या सगळ्या आज जे आरोपी आहेत त्यांचा.
मी आपल्याशी ते सांगितलं, तर पदाधिकारी बोलले मुख्यमंत्री महोदय, पण त्यांना ब्रीफिंग मला असं वाटतं खालतून चुकीच्या पद्धतीत झाली असेल, ती करेक्ट पद्धती झाली पाहिजे. त्यासाठी काही दिवस जाऊ द्यावं लागतील ना, तपासामध्ये सगळं निष्पन्न होईल ना, कोण पदाधिकारी, कोण कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता.
पण चंद्रकांतजी थेट म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना चुकीच्या पद्धतीची ब्रीफिंग होते असं तुमचं म्हणणं आहे?
हा एखादा एखादा असं माझं मत आहे. मी सांगतो तुम्हाला, तिथे मी जाहीरपणे सांगतो तुम्हाला, माझा एकही पदाधिकारी तिथे नव्हता. पदाधिकारी पदाधिकारी कशाला म्हणतो आपण, त्याच्याकडे काही जबाबदारी असते पक्षाची.
हम्म
असा पदाधिकारी होता का? मी जबाबदारी सांगतो असं आपल्याला.
निश्चितच आपण बघतोय की chandrakant patil आपल्यासोबत जोडले गेले होते आणि eknath khadse सुद्धा आता आपल्यासोबत आहे. एकनाथजी, आपण पुन्हा एकदा बघितलं चंद्रकांत पाटलांनी सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत आणि मुख्यमंत्र्यांना चुकीची ब्रीफिंग दिली गेली होती असं त्यांचं म्हणणं आहे.
मुख्यमंत्र्यांशी माझी तर काही चर्चा झाली नाही, मी कधी पदाधिकारी असं म्हटलं नाही. मी आताही बोललो, तुम्ही ऐकलं असेल तर ते शिवसेनेशी संबंधित आहे असं म्हटलेलं आहे आणि ते शिवसेनेशी संबंधित आहे असं माझं पक्क मत नाही, मी प्रूव्ह करू शकतो की शिवसेनेशी संबंधित आहे.
हम्म हम्म
मला या संदर्भात chandrakant patil सांगता आरोप करणं चुकीचं आहे. कारण मी विरोधी पक्षाचा नेता होतो. या मतदारसंघात मला तीस वर्ष जनतेने निवडून दिलं. मी जर असा खोटारडा असतो, आरोप कुणा कुणावरही गुन्हे दाखल केले असते, मला तीस वर्ष कशाला दिलं असतं? अजून मी सहा वर्ष आहे. छत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये असं झालं नाही, आताच का व्हावं याचं चिंतन आमच्या मतदारसंघातल्या लोकांनी आता करायची गरज आहे आता, कारण आतापर्यंत हे नव्हतं. या गुंडांच्या भीतीमुळे या
अगदी एकनाथजी एकनाथजी थोडंसं थांबवतो, आपण थेट प्रश्नाकडे येऊया. आपल्यासमोर पाच आरोपींची नाव आहेत, अनिकेत भुई, पियुष मोरे, सोम माळी, अतुल पाटील आणि किरण माळी. या पाच पैकी थेट चंद्रकांत पाटलांशी कोण निगडीत आहे असं आपल्याला वाटतं किंवा थेट शिवसेनेशी?
पियुष मोरे हा नगरसेवक आहे, तो चंद्रकांत पाटलांचे सरळ सरळ नगरसेवक आहे. जे कोळी आहे ते शिवसेनेचे संबंधित आहे. हा नगरसेवक आहे पियुष मोरे होता, म्हणजे आता बॉडी गेली.
चंद्रकांतजी चंद्रकांतजी पियुष मोरे हा हा तुमच्या गटाचा आहे, नगरसेवक आहेत ते किंवा होते?
नगर नगरसेवक होता तो, तर त्याची एक ऑडिओ त्याची आणि माननीय आमच्या मंत्री महोदयांची एक बोलणं डिबेट झालंय, ते मी तुम्हाला टाकतो.
हा
तो त्याच्यात आरोपी का एक तुम्हाला दोन मिनिटामध्ये तुम्ही ते महाराष्ट्राला ऐकवा, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल की तो
नाही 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 चंद्रकांतजी, हा हा थेट आणि हा सोपा प्रश्न आहे की आज पियुष मोरे यांच्यावर आरोप, ते आरोपी आहेत, ते तुमच्याशी निगडीत आहेत का?
हंड्रेड पर्सेंट नगरसेवक होता तो माझ्या पक्षाचा.
मग आतापर्यंत तुम्ही म्हणत होतात की त्यांच्याशी माझा काही संबंध नाही,
त्यांनी भाजप, ऐका ना, हो ऐकून घ्या ना, तो भाजपमधून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला होता. तो भाजपमध्ये यांच्याकडून निवडून आलेला होता, त्यांनी माझ्याकडे प्रवेश केला मधल्या काळामध्ये.
पण आत्ता आत्ता चंद्रकांतजी, आत्ता तो तुमच्यासोबत आहे, बरोबर आहे ही गोष्ट?
आता त्या तो आता आहे ना माझ्यासोबत,
मग आतापर्यंत चंद्रकांतजी तुम्ही म्हणत होतात की माझा काही संबंध नाही या पाचही आरोपींशी, म्हणजे मुख्यमंत्र्यांना बरोबर ब्रीफिंग मिळाली एका अर्थी.
त्याचा तो त्या त्याची रेकॉर्डिंग मी टाकतो ना तुम्हाला, त्याचं नाव मुद्दामून टाकल्या गेलेलं ती रेकॉर्डिंग माझ्याकडे आत्ता आहे ना, माननीय केंद्रीय मंत्र्यांची त्याची ती रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवतो. रेकॉर्डिंग ऐकून महाराष्ट्राला समजू द्या ना काय विषय आहे. ती रेकॉर्डिंग तुम्ही ऐकवल्यानंतर केंद्रीय मंत्र्यांनी त्याला कशा पद्धतीने सांगितलेलं आहे, ते केंद्रीय मंत्र्यांनी त्याला फोन केला की बाबा तिथे काय घटना घडली, काय झालं तुम्हाला सांग, आणि मग काय काय ते बोलले आहे, त्याची रेकॉर्डिंग आहे, त्याच्या फोनमध्ये रेकॉर्डिंग केलेली आहे.
अगदी अगदी ती रेकॉर्डिंग तुम्ही पाठवालेत चंद्रकांतजी, पण आत्ता या प्रकरणाकडे नीट पाहिले तर तुम्ही मान्य करताय जो तुमच्यावर आरोप होत होता, एकनाथ खडसेंनी थेट नाव घेऊन सांगितलेलं पियुष मोरे तुमच्याशी निगडीत आहे, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं विशिष्ट पक्षाचे आहेत, आणि आता तुम्ही स्वतः ते थेट मान्य केले की आजचे आरोपी ही तुमच्याशी निगडीत आहेत.
आणि त्याची पण आता एकाच सेकंदात तो चालू आहे. आजचे आरोपींनी हा पियुष मोरेचा विषय करतो मी. पियुष मोरे हा तिथे तिथे गेल्यानंतर त्यांनी भानगड पाडल्यावर ते भानगड समोर तिथे गेला मुद्दामून, त्याला नंतर त्याचं नाव त्याच्यात टाकण्यात आलं, याची माझ्याकडे प्रूफ आहे आता, आणि ते ऑडिओ क्लिप आहे, त्या ऑडिओ क्लिप मी तुम्हाला आत्ता देऊ शकतो.
हम्म
आपण एक मिनिटात महाराष्ट्राला ऐकू शकता, तुम्ही कन्फर्म करू शकता की त्याला कशा पद्धतीने धमकी दिली होती.
मग चंद्रकांतजी, आज तुम्ही थेट एनडीटीव्ही मराठीच्या माध्यमातून सांगा की पियुष मोरेवर जे काही आरोप त्याच्यावर करण्यात आलेले आहेत थेट त्याच्यावर खटला दाखल करा, त्याच्यावर जी काही कारवाई व्हायची असेल ती होऊ द्या, असं तुम्ही थेट महाराष्ट्राला सांगू शकताय का?
हो, मी सांग मी सांगतो तुम्हाला मी सांगतो ना तुम्हाला की जे एस I T निर्म हे करा त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ज्या लोक त्याच्यामध्ये सहभागी होते त्या लोकांवर कारवाई करा ना.
पियुष मोरे सकट, पियुष मोरे सकट.
पियुष मोरेवर कारवाई करा ना, पियुष मोरेवर पहिला कारवाई करा, पण तो त्याच्यामध्ये आरोपी आहे का हे तर पाहिलं पाहिजे. आरोप लावला म्हणजे संपला का विषय, ते तर पाहिलं पाहिजे. पियुष मोरे जर त्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने आरोपी असेल, हंड्रेड पर्सेंट त्याला फाशी देऊन टाका, फाशी देऊन टाका त्याला.
अगदी अगदी चंद्रकांतजी, आपण एकनाथ खडसेंकडे जाऊया. एकनाथजी, चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय की पियुष मोरेवर जी काही कारवाई करायची असेल त्याच्यासोबत ज्या कोणाची कारवाई करायची असेल ती होऊ द्या, यांच्या त्या उत्तरावर तुम्ही समाधानी आहात?
चौकशीमध्ये जे काही निर्माण होईल ते होईल, पण मी चंद्रकांत पाटलांचं अभिनंदन करतो की त्यांनी हे कबूल केलं की पियुष मोरे हा माझा सहकारी आहे, माझा तो नगरसेवक आहे, हे त्यांनी कबूल केलं, याबद्दल त्यांचं अभिनंदन. आता ज्या काही बाबी होतील त्या चौकशीमध्ये येतील, तथ्य बाहेर येईल, चौकशी होईल या सर्व गोष्टींची, त्यामुळे आता परत बोलण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं.
अगदी चंद्रकांतजी आणि एकनाथ खडसेजी दोघांचेही मनपूर्वक धन्यवाद, आपण एनडीटीव्ही मराठीशी संवाद साधलात त्याबद्दल.
मी मी चंद्र मी मी chandrakant patil आहे.
दरम्यान आपण बघतोय की आता आपल्यासोबत eknath khadse जोडले गेलेले होते आणि सोबतच chandrakant patil Shinde गटाचे नेते आपल्यासोबत जोडले गेले होते आणि ह्या पाच आरोपींपैकी पियुष मोरे नावाचा जो आरोपी आहे तो चंद्रकांत पाटलांशी थेट निगडीत आहे, हे त्यांनी स्वतः N D T V मराठीवर कबूल केलेलं आहे. एकनाथ खडसेंनी या आरोपींची नावं सांगितली, त्यांचे शिवसेनेशी काय लागेबंधे आहेत ते सांगितलं. पियुष मोरे हे माजी नगरसेवक आहेत आणि आता हे चंद्रकांत पाटलांनी सुद्धा मान्य केलेलं आहे. शिंदे गटाच्या चंद्रकांत पाटलांनी आधी त्यांनी म्हणण्याचा प्रयत्न केला की हे कार्यकर्ते माझे नाहीत, मात्र N D T V मराठीवर eknath khadse यांनी स्वतः थेट आरोप केल्यानंतर, अगदी त्या पियुष मोरेचं पद सुद्धा सांगितल्यानंतर अखेर चंद्रकांत पाटलांनी मान्य केलेलं आहे की पियुष मोरे हा माझ्याशी निगडीत आहे, माझ्याशी संबंधित आहे, पण पियुष मोरे सोबतच इतरांची जी काही चूक असेल, जे काही त्यांनी आज गुन्हे केलेले असतील त्याची कठोर त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः याबाबत चौकशी करावी असं देखील स्पष्टीकरण त्यांनी दिलेलं आहे. यासोबतच यावर स्पष्टीकरण देताना मला विनाकारण टार्गेट केलं जात आहे असं देखील त्यांनी म्हटलं. आजची एकूणच जर घटना बघितली तर एकनाथ खडसेंनी देखील थेट आरोप केले, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा स्वतः सांगितलं की हे एका विशिष्ट पक्षाचे आहेत आणि N D T V मराठीच्या माध्यमातून आता ते पुन्हा एकदा महाराष्ट्रासमोर आलेलं आहे.